नमस्कार मित्रांनो, मी प्रमोद रेंघे आणि आपण पाहत आहात Halke Phulke नियमावर बोलू काही. व्हिडिओ बऱ्याच दिवसांनी करतोय. नवीन नवीन काही शासनाने आदेश पारित केले तर त्या अनुषंगाने मी सध्या व्हिडिओ बनवतो आहे, कारण बराचसा MCSRचा पोर्शन मी कव्हर केला आहे, हे मी आपल्याला ऑलरेडी सांगितलेलं आहे. शासनाने मध्यंतरी 8/2/24 रोजी एक अधिसूचना काढली होती आणि ती अधिसूचना काढल्यानंतर त्या अधिसूचनेद्वारे महाराष्ट्र शासनाच्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबातील महिला वर्गांवर जर काही संकट कोसळलं तर त्यात त्या महिलेला मदत करण्याची भूमिका राज्य शासनाने स्वीकारलेली आहे. केंद्र सरकारने ती ऑलरेडीच व्यवस्था केली होती आणि केंद्र सरकारची जी काही तरतूद आहे ती आपण 8/2/24 रोजी स्वीकारलेली आहे. ही अधिसूचना भारतीय राज्यघटनेच्या 309 कलमाखाली सरकारने पारित केली आहे. म्हणजेच त्याचा अर्थ असा की ती नियम तो झाला, नियमात सुधारणा झालेली, नियम झालेला आहे तो. पण तरी पण आमच्या शासकीय कर्मचारी मंडळींना, अधिकारी मंडळींना शासनाने GR काढला म्हणजे बरं वाटतं. वस्तुतः आता अधिसूचना म्हणजे नियम हे महत्त्वाचे असतात, त्याच्यानंतर शासन निर्णय असतो आणि त्याच्यानंतर त्याची अंमलबजावणी कशी करणे ह्याच्याकरता परिपत्रक असतं. ही हायरार्की सध्याच्या बऱ्याच कर्मचाऱ्यांच्या लक्षात येत नाही आणि नोटिफिकेशन झालं तरी GR का नाही काढला असं मला विचारणारे लोक होते. ठीक आहे, आता सध्याच्या लोकांची ती मानसिकता आहे, बरोबर आहे. पण मी या विषयावर मला वाटतं 101 नंबरचा व्हिडिओ ऑलरेडी केलेला आहे. 101 नंबरचा व्हिडिओ हा मी केलेला होता आणि तो काहीतरी 2 एप्रिल रोजी मी केलेला आहे. 2 एप्रिल 23 रोजी केलेला आहे. कारण ती 8/2 सॉरी 24 रोजी, 23 नाही 24 रोजी केलेला आहे. कारण 8/2/24ची अधिसूचना आल्यावर मी तातडीने तो केलेला होता, कारण मला तो विषय जरा महत्त्वाचा वाटला. पण त्या व्हिडिओमध्येच मी अपेक्षा व्यक्त केली होती की हे जरी नोटिफिकेशन काढलं असलं तरी त्याची इम्प्लिमेंटिंग ऑर्डर्स म्हणून शासनाने काही सूचना पारित करणं गरजेचं होतं. त्याच्यामध्ये मुद्दा असा होता की विधवा, घटस्फोटित किंवा अविवाहित इररेस्पेक्टिव्ह ऑफ एज अशा मुली त्या कुटुंबात असतील तर कर्मचारी आणि त्याची वैवाहिक जोडीदार यांच्या कुटुंब निवृत्तीचा हक्क संपल्यावर या मुलींना आपण कुटुंब निवृत्ती देणार आहोत.
पण त्याच्यामध्ये अट होती की त्यांना उत्पन्नाचं साधन असता कामा नये. आता उत्पन्नाचं साधन म्हणजे सरकार पेन्शन देणार आहे या भरोशावर कोणी बसणार नाही ना. जेव्हा त्याच्यावर संकट येतं तेव्हा काही ना काहीतरी हालचाल मनुष्य करतो. त्यामुळे काही छोटी मोठी ती कामं करत असेल व्यक्ती तर तिला तिथनं किती पैसे मिळणार आहे, मग ती आर्थिक मर्यादा निश्चित करणं गरजेचं होतं. केंद्र सरकारने याबाबत किमान निवृत्तीवेतन जे आहे, किमान सध्या केंद्राचं 9,000 आहे, प्लस त्याचा महागाई भत्ता त्या दिवसाचा, या रकमेच्या बाहेर जो उत्पन्न असेल तर त्या व्यक्तीला आपण फॅमिली पेन्शन देणार नाही. पण त्याच्या आत असेल उत्पन्न, म्हणजेच ती कुठेही कामधंदा करत असो, त्या रकमेच्या आत उत्पन्न असेल तर द्यायला पाहिजे. मी केंद्र सरकारची जी तरतूद आहे ती उद्धृत करून किंवा सांगून माझे शासनामध्ये काही स्नेहजन जे वरिष्ठ पदावर बसलेले आहेत त्यांना सांगितलं होतं की बाबा याचा पाठपुरावा करा. आता मी रिटायर्ड आहे, मी पत्र पाठवून काही उपयोग होणार नाही, पण जे शासनात सध्या उच्च पदस्थ अधिकारी आहेत त्यांनी तसे प्रस्ताव पाठवले तर निश्चितपणे शासन दखल घेईल. त्यामुळे मी ते पाठवलं होतं आणि त्याच्यामध्ये उत्पन्नाचा क्रायटेरिया केंद्र सरकारचा हा आहे, आपल्याला काय करायचं तो ठरवावा सरकारने आणि याची कार्यपद्धती पण विहित करावी. या दोन गोष्टी मी त्यावेळेस सांगितल्या होत्या. आता ते अनऑफिशियली सांगितलेलं असतं, ते काही ऑफिशियल नाही, कारण मला ऑफिशियली सांगण्याचं काही स्टेटस पण नाही, लोकस्टँडी नाही आहे, पण हे व्हायला पाहिजे ही माझी कळकळ होती. आणि माझे जे काही स्नेहीजन वरिष्ठ पदांवर बसलेले आहेत त्यांच्यापैकी काही जणांनी निश्चित ते त्याचा पाठपुरावा केला. आणि आता शासनाने या संदर्भात मला वाटतं 7/1/25 रोजी, म्हणजे नुकतंच 7 जानेवारी 25 रोजी एक परिपत्रक काढलेलं आहे आणि या परिपत्रकामध्ये या दोन्ही बाबींची त्यांनी पूर्तता करण्याचा प्रयत्न केलेला आहे. काय माहिती आहे का की जेव्हा असे काहीतरी शासन निर्णय घेतं तेव्हा कार्यपद्धती विहित करणं, मर्यादा विहित करणं हे आवश्यक असतं. मग त्याच्यामुळे काय होतं आहे की कर्मचाऱ्यांची द्विधा मनस्थिती असते. शिवाय आपलं जे ऑडिट ऑफिसर आहे, अकाउंटंट जनरल, त्यांना देखील त्यामध्ये काही समस्या असतात. मला वाटतं या ह्याच्यात अकाउंटंट जनरलनी देखील सरकारला काही विचारणा केलेली होती आणि अकाउंटंट जनरलशी त्यांचे सल्लामसलत झालेली आहे आणि त्या अनुषंगाने त्यांनी आता हे सगळं विहित केलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी हे विहित करत असताना आपल्याला शासनाने उत्पन्नाची मर्यादा घालून दिली, केंद्र सरकारच्याच धर्तीवर किमान पेन्शन, पण त्यांच्याकडे 9,000 आहे, आपल्याकडे 7,500 आहे, तर 7,500 रुपये किमान पेन्शन आणि त्या दिवशी ज्या दिवशी ती व्यक्ती मागणी करणार आहे, ज्या दिवशी तिला ती मागणी तिची अनुज्ञा होणार आहे, त्या दिवशी तिचा जो काही महागाई भत्ता 7,500 मिळतो, अशी एकत्रित रक्कम जर आपण केली तर त्या रकमेच्या आत उत्पन्न असेल तर तिला उत्पन्न नाही असं समजून फॅमिली पेन्शन द्यायला आता शासनाने या परिपत्रकान्वये परवानगी आपल्याला दिलेली आहे. हा फार महत्त्वाचा आहे. आणि ही जी परवानगी दिलेली आहे हा उत्पन्नाचा दाखला महसूल विभागातल्या यंत्रणेने द्यायचा आहे. मग महसूल विभाग म्हणजे तलाठी आलेत, त्यानंतर तुमचे ते तहसीलदार आले, काही ठिकाणी प्रांत असतील, काही ठिकाणी जिल्हाधिकारी असतील, जी काही तिथे सक्षमता असेल त्या त्या जिल्ह्यात त्याप्रमाणे तो उत्पन्नाचा दाखला या व्यक्तीला त्यासोबत जोडावा लागेल. आणि ऑब्व्हियसली जर ते उत्पन्न त्या रकमेच्या कमी असेल, आता जरी आपण जर विचार केला तर 7,500 अधिक 50% DA ही जी काही मर्यादा येते त्या मर्यादेच्या आत जो उत्पन्न असेल तर तिला आपण आता या ठिकाणी पात्र धरलेलं आहे. आता हे पात्र धरत असताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी पात्रतेची जी अट सांगितली आहे की कर्मचारी हयात असताना किंवा कर्मचाऱ्याचा वैवाहिक हयात असताना या घटना घडल्या असतील तरच अवलंबित्व आम्ही मान्य करू. म्हणजे कर्मचारी स्वतः जिवंत आहे, तो सेवेत असेल किंवा पेन्शन घेत असेल किंवा त्याच्या मृत्यूच्या पश्चात त्याचा वैवाहिक जोडदार हा कुटुंब निवृत्ती घेत असेल, त्या काळात जरी घटना घडली, आता या ठिकाणी विधवापण आणि घटस्फोट या दोनच घटना नंतर घडणार आहेत, काय तर या दोन्ही घटना त्या दोघांच्या हयातीत घडणं एवढंच आवश्यक आहे, तर अवलंबित आहे. म्हणजे काय, 10 वर्षापूर्वी आई आणि वडील वारले आणि हिचा घटस्फोट झाला किंवा विधवा झाली, तर त्यावेळेस ती आईवडिलांना अवलंबून आहे असं होत नाही. त्याच्यामुळे त्या अवलंबित्वाला हा क्रायटेरिया लावलेला आहे. फक्त घटस्फोटाच्या बाबतीत त्याने अजून एक खुलासा केला आहे की घटस्फोटाची केस, घटस्फोटाची न्यायालयात केस ही जर कर्मचारी आणि त्याच्या वैवाहिक जोडीदार यांच्या हयातीत टाकली असेल आणि त्याचा निकाल जरी या दोघांच्या मृत्यूच्या पश्चात झाला तरी ज्या दिवशी घटस्फोट होईल त्या दिवसापासून फॅमिली पेन्शन त्यांना आपण इलिजिबल ठरू, असा एक खुलासा या ठिकाणी त्यांनी केलेला आहे आणि हा महत्त्वाचा निकष आहे. आता अविवाहितच्या बाबतीत असं काही होत नाही. अविवाहित अविवाहितच आहे. तो कर्मचारी हयात असताना ती अवैध आहे आणि मृत्यूच्या पश्चात अवैध आहे. तर कर्मचारी जेव्हा पेन्शन घेतोय किंवा नोकरीत असताना ती अवैध आहे, ज्याची वयोजोरदार आहे ती अवैध आहे, म्हणजे तिथे काही प्रॉब्लेम नाही. फक्त विधवापण आणि घटस्फोट हे त्यांच्या हयातीत आलं पाहिजे आणि हा एक अपवाद त्यांनी आपल्याला सांगितलेला आहे. आता या ठिकाणी कागदपत्र काय काय जोडायचे, आपण ते काय सरकारने जसं काढले तसं सांगण्यापेक्षा मी तुम्हाला माझ्या पद्धतीने सांगतोय की सरकारने या ठिकाणी कागदपत्र काय करायचे ते सांगितलेलं आहे. त्या कागदपत्राकरता अशा व्यक्तीने एक स्वशपथपत्र द्यायचं आहे. अहो, मी आईवडिलांवर अवलंबून आहे, अमकं तमकं आहे, मी यांची मुलगी आहे, अमकं आहे, ते काय तुमचा जन्म दाखला अमकं तमकं ते सगळं जोडून आपली जी काही एलिजिबिलिटी आहे क्लेम करण्याकरता तिला स्वशपथपत्र, अफिडेविटच म्हणले, योग्य मुद्रांक लावून असं म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर महसूल यंत्रणेने दिलेला उत्पन्नाचा दाखला, Aadhaar card, PAN card, bank account, जो आपण फॅमिली पेन्शन करता स्वतंत्र बँक अकाउंट उघडतो तो बँक अकाउंट उघडला पाहिजे आणि त्या बँक अकाउंटचं पहिलं पान आपल्याला द्यावं लागेल. आणि आत्ता सांगितलं पालकांवर अवलंबून असलेलं शपथपत्र, या दोन गोष्टी, या तीन चार गोष्टी. आता आधार कार्ड, पॅन कार्ड हे तर आपल्याला सगळीकडे द्यायचंच आहे. त्यात एक रेशन कार्डाचा पण उल्लेख केला बरं का. आता रेशन कार्डाचा सरकारने उल्लेख का केला हे मला माहीत नाही, पण तपास यंत्रणेने म्हणजे स्क्रुटिनी करणाऱ्या मंडळींनी रेशन कार्डामध्ये नाव नाही आहे या कारणाकरता ते नाकारू नये. खरं म्हणजे रेशन कार्ड हा कुठलाही पुरावा नाही असं महसूल विभाग म्हणते, पण आपल्या वित्त विभागाने ते सांगितलेलं आहे. पण मला एक सांगा की ज्या मुलीचं लग्न झालं आहे तिचं नाव रेशन कार्ड येणार आहे का? नाही की. त्यामुळे रेशन कार्ड हा जरी सरकारने म्हणलं असलं तर तो काही फार काटेकोर नाही आहे. उत्पन्नाचा दाखला, अवलंबित्वाचं हे शपथपत्र आणि पॅन कार्ड, आधार कार्ड या गोष्टी मात्र आपल्याला त्या काटेकोरपणे तिथे बघाव्या लागतील. आता ही कागदपत्र त्यांनी पेन्शन सुरू होताना पण द्यायची आणि पेन्शन सुरू झाल्यावर दरवर्षी 1 नोव्हेंबरला हयातीचा दाखला, त्याचबरोबर मी पुनर्विवाह केला नाही असा दाखला आणि त्याचबरोबर परत त्या दिवसाच्या उत्पन्नाचा दाखला महसूल यंत्रणेकडनं घेऊन द्यायचा आहे.
आता हे जर एखाद्या व्यक्तीचं उत्पन्न त्यापेक्षा जास्त बाहेर झालं त्या दिवशी, तर मग तिथं फॅमिली पेन्शन आपल्याला बंद करण्याचा एक तो हातचा राखून ठेवलेला आहे सरकारने, आणि पुनर्विवाह केल्यानंतर ते बंद करावं लागेल आपल्याला. आता ही त्या कर्मचाऱ्याची विधवा नाही, मुलगी आहे. या तिने पुनर्विवाह केल्यानंतर परत ते विधवेला जे चालू ठेवलं आहे पत्नीकरता, तो क्रायटेरिया इथं नाही. तर याप्रमाणे तिने दरवर्षी नोव्हेंबरमध्ये आपण सगळेच म्हणजे सगळेच पेन्शनरला हयाती दाखला द्यावा लागतो, तिथेही पुनर्विवाहाचा उल्लेख आहेच. शिवाय इथं आपल्याला उत्पन्नाचा दाखला देखील या मुलींनी, विधवा किंवा घटस्फोटित किंवा अविवाहित मुलींनी देणं गरजेचं आहे, असं त्यांनी आता या ठिकाणी या ह्याच्यात सांगितलेलं आहे. आता कागदपत्राची बाजू झाली. त्याच्यानंतर काय की या ठिकाणी एका घरात एकापेक्षा जास्त असे मेंबर्स असतील तर मग काय करायचं? तर या ठिकाणी कुटुंबामध्ये कुटुंबाची जी व्याख्या आपल्या नियम 116 दिलेली आहे त्या अनुषंगाने कर्मचाऱ्याची वैवाहिक जोडीदार, कर्मचाऱ्याचे मुलगे, 21 वर्षाच्या आतले मुलगे, मुली, अविवाहित मुली यांचा सगळ्यांचा हक्क, शिवाय एखादं अपंग किंवा मानसिक दुर्बल अपत्य त्या कुटुंबात असेल तर त्यांचा हक्क संपल्यावर या विधवा आणि घटस्फोटित मुलीला हक्क राहणार आहे. आता हे आधी या मंडळींना जन्म क्रमांकाप्रमाणे आपल्याला फॅमिली पेन्शन द्यायचं आहे आणि या दोनपैकी कुठल्या तरी सदस्याला म्हणजे घटस्फोटित किंवा विधवेला हे देत असताना या सगळ्यांचा हक्क संपल्यावर तिला द्यायचं आहे. या इथे दोन विधवा असतील, दोन घटस्फोटित बहिणी असतील, काही घटस्फोटित दोन असतील तर त्यांना त्यांच्या जन्मक्रमांकाप्रमाणे आपल्याला द्यावं लागेल. अर्थात जन्मक्रमाप्रमाणे देताना पण असं होईल की विधवा किंवा घटस्फोटित ही काही जन्मक्रमाप्रमाणे येणार नाही आहे, तेव्हा जिचं चालू आहे तिचं हक्क संपल्यावर दुसरीला द्यावा लागेल. हे आता काय माहिती का, आपण जेव्हा इम्प्लिमेंट करू तेव्हा आपल्याकडे अनेक अडचणी निर्माण होत असतात, त्या त्या त्यावेळेस आपल्याला सोडवायच्या असतात. आता या ठिकाणी कागदपत्र झाल्यावर त्यांनी कार्यपद्धती सांगितली. कार्यपद्धती काय आहे, तर आता त्यांनी असं सूचना दिल्या की जे कर्मचारी सेवेत आहेत आत्ता, आज मितीस सेवेत आहेत, तर त्यांनी त्या कर्मचाऱ्यांनी त्यांचा कुटुंबाचा तपशील जो नमुना 3 मध्ये आपण पेन्शन पेपरमध्ये देतो त्या नमुना 3 मध्ये अशा सदस्यांची नावं टाकावी. आता सरकार असं म्हणतंय की त्या दिवशी त्याच्या रिटायर होत असताना जर त्याच्या कुटुंबात विधवा किंवा घटस्फोटित मुली असतील तर त्यांची नावं लिहावी.
अर्थात हा नक्की त्या दिवशी ते असेलच असातला भाग नाही आहे, पण जिथे असेल तिथे लिहायला हरकत नाही. आणि अविवाहित मुलीचं तर लिहायचंच आहे आपल्याला, अविवाहित मुलीचं आपण लिहितोय. आता एक लक्षात घ्यायचं की माझी सरकारने जे काय आदेश काढलेत त्या आदेशाचा पूर्ण आधार राखून मी एवढंच सांगेन की कर्मचारी कुटुंबाचा तपशील देत असतो, त्यामध्ये त्यांनी कुटुंबातल्या सर्व महिला सदस्यांचा समावेश करून टाकावा. जरी तिचं लग्न झालं असेल, जरी तिचा घटस्फोट झाला नसेल, जरी तिचा विधवा झालेली नसेल, तरी ज्या मुली असतील त्यांची नावं लिहून टाका. काय होतं माहिती आहे का, की पुढे मागे जेव्हा तो क्लेम करण्याची वेळ येते तेव्हा ऑफिसमधले लोक म्हणतात, ओ तुमच्या बाबांनी कुटुंबाच्या तपशिलात नाव नाही घातलेलं. आता ते देवाघरी गेलेले आहेत, हे नाव कुठून घालणार? त्यामुळे आता या ऑर्डर झाल्यामुळे तुम्ही सगळ्यांचं नाव घाला. कार्यालयाने योग्य तो पर्याय निवडायचा आहे. कार्यालयाने काय योग्य तो पर्याय निवडायचा मी सांगणार तुम्हाला की अशा पद्धतीने कुटुंबाच्या तपशीलमध्ये त्यांनी लिहायचं आहे. आणि पेन्शन प्रस्ताव एजीकडे पाठवत असताना कार्यालय प्रमुखांनी जर त्या दिवशी त्या कुटुंबात तशी विधवा किंवा तशी घटस्फोटित मुलगी असेल तर तिचा जन्म दाखला, तिचे कागदपत्र या सगळ्याची छाननी करून त्यांचं देखील पेन्शनच्या प्रस्तावात नाव घालावं. सध्या आपण बघतोय की फॅमिली पेन्शनमध्ये वैवाहिक धोरणावर बायकोचं किंवा नवऱ्याचं नाव येतं, तर त्याच नावाबरोबर सरकार असं या परिपत्रकात म्हणतंय की अकाउंटंट जनरलकडे प्रस्ताव पाठवून PPOमध्ये पण या मुलींचं नाव घालावं. सरकारने ज्या सूचना दिल्या त्या योग्यच आहेत. त्या दिवशी जर अशा मुली असतील तर ते नाव घालायला हरकत नाही. आता या ठिकाणी ज्यावेळेस तो कर्मचारी रिटायर होणार आहे त्यावेळेस तशा मुली असतील तर नाव घाला आणि त्यांचं पेन्शन प्रस्तावात तुम्ही रेकमेंड करा आणि PPOत नाव घ्या. नाव घालायचं आहे फक्त. हक्क कधी मिळणार आहे? ज्या दिवशी तो कर्मचारी एक्सपायर होईल, त्याची वैवाहिक धोरण एक्सपायर होईल, त्या दिवशी त्या मुलीला मिळणार आहे. पण पुढची जी नंतरचा जो सगळा सोपस्कार आहे तो करणं त्यामुळे टळेल. आता ज्या दिवशी तिला आपल्याला फॅमिली पेन्शन द्यायची आहे त्यावेळेस तिच्या बँकेच्या पुस्तकाची, आधार कार्ड, पॅन कार्डची आपण परत तेव्हा एकदा छाननी करू शकतो. ओके, म्हणजे जे कर्मचारी हयात आत्ता आहेत सेवेत त्यांच्या बाबतीतली ही कार्यपद्धती आहे. पेन्शनच्या प्रस्तावात नाव टाका आणि PPOमध्ये नाव टाकावं असंही त्यांनी सांगितलं.
या ठिकाणी आता दुसरा जो भाग आहे की कर्मचारी हा एक्सपायर झाला आहे, कुटुंब निवृत्तीवेतन धारक कुटुंब निवृत्तीवेतन घेतोय किंवा काही कर्मचारी रिटायर झालेले आहेत आणि त्यांच्या पेन्शन या रिटायरमेंटच्या काळात म्हणजे त्यांचे PP वगैरे आलेले आहेत, अशा कुटुंबातल्या एखाद्या विधवा आणि घटस्फोटित मुलीचा क्लेम आला तर काय करायचं? तर त्या ठिकाणी देखील आपल्याला हे सगळं कागदपत्र तपासायची, स्वशपथपत्र, उत्पन्नाचा दाखला, आधार कार्ड, पॅन कार्ड, बँकेचं पुस्तक आणि ती व्यक्ती जर या फॅमिली पेन्शनला इलिजिबल असेल तर तिचा प्रस्ताव जो सुधारित 12 नंबर आपल्याकडे तयार झालेला आहे त्या 12 नंबरमध्ये कार्यालय प्रमुखांनी एजीला पाठवायचा आहे. आणि एजीला पाठवत असताना त्यांच्याकडे प्रकरण आल्यापासून 15 दिवसाच्या आत पाठवा असं टाईम लिमिट घातलं. अर्थात हे टाईम लिमिट जरी सरकारने घातलं असलं तरी आपण ते पाळायचा प्रयत्न करावा, कारण हे सगळे अडलेले लोक आहेत, यांना देण्यात यावं याकरता आहे. आता तुम्ही जेव्हा असा प्रस्ताव पाठवाल एजीकडे त्यावेळेस काय होईल की त्या मुलीच्या आईची किंवा वडिलांची ही फॅमिली पेन्शन ही थांबलेली असली पाहिजे. मग या ठिकाणी अकाउंटंट जनरललाही पण अशा सूचना दिल्यात की असा प्रस्ताव डिपार्टमेंटकडनं आल्यावर, आता हे सगळं कोणी करायचं आहे? डिपार्टमेंट करायचं. ज्या डिपार्टमेंटमधनं कर्मचारी रिटायर झाला आहे त्या कार्यालय प्रमुखांनी करायचं. त्याच्याकडनं प्रस्ताव एजीकडे गेला की एजीने संबंधित कोषागार अधिकारी किंवा अधिदान लेखाधिकारी यांच्याकडून त्यांचा पेन्शन पेमेंट ऑर्डर परत मागवायची आहे, त्याच्यावर लास्ट पेन्शन कधी दिली आहे, कुठपर्यंत दिली आहे हे सगळं मेन्शन करायचं आहे आणि त्याच्यानंतर सुधारित PPO या विधवा किंवा घटस्फोटित मुलीच्या नावाने एजीनी पारित करायचा आहे. आणि त्याच्यानंतर मग तिला नेहमीच्या आयडेंटिफिकेशनच्या पद्धतीप्रमाणे कोषागार अधिकारी कुटुंब निवृत्तीवेतन सुरू करेल. ही कार्यपद्धती जे लोक ऑलरेडी रिटायर्ड होऊन पेन्शन घेत आहेत त्यांच्या कुटुंबातल्या सदस्यांच्या बाबतीत यात विहित केलेली आहे. आता ट्रेझरी आपल्याकडे फॉर तुम्ही सगळे व्हिडिओ ऐकणारे माझे मंडळी काही ट्रेझरीत काम करत नाहीत, पण आमच्या ट्रेझरीत एक असा पद्धतच आहे की पेन्शन आणि फॅमिली पेन्शन देणं बंद झालं की तो पेन्शन पेमेंट ऑर्डर आम्हाला अकाउंटंट जनरलकडे पाठवावाच लागतो. आता इथं त्यांनी एवढी सुधारणा केली आहे की लास्ट पेन्शन कधी दिली, कुठपर्यंत दिली याचं प्रमाणपत्र देऊन त्या एजीला कळवायचं आहे. ही जबाबदारी त्यांनी ट्रेझरी आणि पॅन अकाउंट्स ऑफिसवर टाकलेली आहे. आता एक पुढचा मुद्दा येतो की 8/2/24ला ही नोटिफिकेशन आली, पण त्याच्या आधी काही मंडळींचा हा क्लेम मान्य होऊ शकतो.
त्यांचे आईवडील हयात असताना त्या ठिकाणी विधवा पण आले किंवा घटस्फोट झाला आहे, तर ही मंडळी या मुली देखील या फायद्यासाठी इलिजिबल ठरू शकतात. तर अशा प्रकरणी देखील हे कर्मचारी ऑलरेडी रिटायर झालेले आहेत, या दर्जात येत आहेत ते, म्हणजे त्यांचं पेन्शन चालूच होतं, तर त्यांच्या बाबतीत देखील नमुना 12मध्ये सर्व कागदपत्राची छाननी करून संबंधित ज्या कार्यालयातनं कर्मचारी रिटायर झाला आहे त्या कार्यालय प्रमुखांनी एजीकडे तो प्रस्ताव पाठवायचा आहे. फक्त यामध्ये एकच सांगितलंय की 8/2/24च्या आधी ज्यांच्या बाबतीत अशा घटना घडल्या आहेत त्यांना आपण फॅमिली पेन्शन देणार आहोत, पण ते कोणत्या तारखेपासून? 8/2/24पासून. 8/2/24च्या आधीची कुठलीही थकबाकी त्या विधवा किंवा घटस्फोटित मुलीला मिळणार नाही, कारण हा शासन निर्णयच कधी पारित झाला आहे? 8/2/24. तो 8/2/24 ही त्यातली आपल्याला म्हणजे डेडलाईन आहे. त्याच्या अलीकडे कुठलीही थकबाकी त्या व्यक्तीला मिळणार नाही, ही सुस्पष्ट आदेश आपण त्या प्रस्तावात आणि एजीने देखील तिथं म्हणायला पाहिजे, म्हणजे चुकूनही कोणी त्याचं पेमेंट करायला नको. म्हणजे या ठिकाणी त्यांनी दोन्ही तिन्ही गोष्टी आपल्याला खुलासा केला आहे. आता या सर्क्युलरमध्ये त्यांनी अपंगत्वाचा पण एक उल्लेख केलेला आहे आणि अपंगत्व किंवा मानसिक दुर्बलता याबद्दल देखील एक थोडं क्लॅरिफिकेशन द्यायचा प्रयत्न केला आहे की पूर्वी काय होतं की कर्मचारी सेवेत असताना जर अपंगत्व किंवा मानसिक दुर्बलता नोटीसला आली असेल तरच त्या पाल्याला, त्या मुलाला फॅमिली पेन्शन मिळू शकत होतं. पण 91 साली त्याच्यामध्ये बदल केला आहे. हा 91चे ऑर्डर्स मला वाटतं 2 जुलै 91चे आदेश आहेत, वित्त विभागाचे 2 जुलै 91चे आदेश आहेत. त्या 2 जुलै 91च्या आदेशामध्ये ती सेवेत असताना ही गोष्ट घटना लक्षात यावी ही अट काढून टाकली. आणि मग आता कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला आहे, रिटायर झाला आहे, त्याच्यानंतर जरी अशी घटना घडली तरी तिथं त्याला ते हयातभर मानसिक दुर्बल किंवा फिजिकल हँडिकॅपला हयातभर जे कुटुंब वेतन द्यायचं आहे ते मिळण्याचा मार्ग या नोटिफिकेशन या शासन निर्णयात 2/7/91च्या प्रशस्त झाला होता. आता याच्यामध्ये त्यांनी अजून एक मला जी सुधारणा झाली असं वाटतंय की त्यांनी असं केलं आहे सध्या की तो कर्मचारी रिटायर झाला आहे, पेन्शन घेत असताना त्याच्या हयातीत पेन्शन घ्यायचं असताना त्याच्या हयातीत किंवा त्याचा वहिवाट धोरण निवृत्त कुटुंब निवृत्ती घेत असताना त्याच्या हयातीत जरी अशी घटना उघडकीस आली तरी या फिजिकल हँडिकॅप किंवा मानसिक दुर्बलता असलेल्या मंडळींना फॅमिली पेन्शन देण्याचा एक मार्ग त्यांनी या ह्याच्यात मोकळा केला आहे. अर्थात हे थोडं काळजीपूर्वक अभ्यास करून त्यात आपल्याला निर्णय नंतर घ्यावा लागेल. पण सरकारने याबाबत फिजिकल हँडिकॅपच्या बाबतीत मात्र 18 साली 8/10/18 रोजी एक कार्यपद्धती विहित केली. ती पद्धती त्यांच्या बाबतीत लागू ठेवायचीच आहे. फक्त शासनाने इथे ते एकत्र करण्याचं कारण एवढंच आहे की ज्या कुटुंबामध्ये अशी अपंग किंवा मानसिक दुर्बल मुलं आहेत आणि त्याच कुटुंबात जर विधवा किंवा घटस्फोटाची घटना घडली तरी देखील फर्स्ट प्रेफरन्स हा त्या अपंग किंवा मानसिक दुर्बल व्यक्तीला मिळेल आणि त्यांचा हक्क संपल्यावर या विधवा किंवा घटस्फोटित व्यक्तीला मिळेल. अशा तऱ्हेचं साधारणपणे हे त्यांनी यात ह्याचा अर्थ निघतोय असं मला वाटतं. मित्रांनो, हा शासन परिपत्रक आहे. शासन परिपत्रक विस्तृत काढलेलं आहे सरकारने. सरकारने एक चांगला प्रयत्न केलेला आहे. आर्थिक मर्यादा पण विहित केलेली आहे आणि आर्थिक मर्यादा विहित केल्यानंतर त्यांनी कार्यपद्धती पण विहित करून टाकलेली आहे आणि या दोन्ही तिन्ही कार्यपद्धतीत सुस्पष्टपणा आलेला आहे. फक्त मी सांगितल्याप्रमाणे कुटुंबाच्या तपशिलामध्ये सर्व सरकारी कर्मचाऱ्यांनी आपल्या कुटुंबातील महिला सदस्यांचा समावेश करून टाकावा. म्हणजे जेवढ्या त्यांना मुली असतील, त्या लग्न झालेल्या असल्या तरी त्यांचा समावेश करावा. हे मी तुम्हाला का सांगतो, माझ्या अनुभवानं सांगतो. माझे वडील रेल्वे सर्व्हिसला होते, माझी आई फॅमिली पेन्शन घेत होती आणि माझ्या एका बहिणीला विधवा पण आली. तिची जेव्हा मी केस प्रोसेस केली रेल्वे डिपार्टमेंटला, तेव्हा त्यांनी निक्षून सांगितलं की तुमच्या वडिलांनी तिचा उल्लेखच कुटुंबाच्या तपशिलात केलेला नाही, त्यामुळे आम्ही तुम्हाला कसं देणार. अर्थात मी त्यांना वारस प्रमाणपत्र दिलं होतं, सगळं दिलं होतं, पण मी माझं नंतर त्यांना आर्ग्युमेंट केलं. नंतर त्यांना माझ्या बहिणीचं रिटायरमेंटनंतर देखील माझ्या बहिणीचं त्यांना रेल्वेच्या लोकांना फ्री पास मिळतो, तसा फ्री पास पण त्यांनी घेतलेला होता. शिवाय आम्ही ज्या निवासात राहत होतो, सरकारी निवासात, त्या क्वार्टर्समधलं एक्सटेन्शन देखील आमच्या या बहिणीच्या शिक्षणाकरता आमच्या वडिलांनी मागितलेलं होतं. सुदैवाने माझ्याकडे ती कागदपत्र घरामध्ये आमच्या वडिलांनी ठेवलेली होती आणि 2 साली वडील वारलेत आणि 18 साली आमची आई वारली, तर तेव्हापर्यंत ती कागदपत्र जपून ठेवलेली असल्यामुळे मला ती मिळाली आणि मी ती दाखवल्यावर आमच्या केसमध्ये ती काही समस्या किंवा अडचण निर्माण झाली होती ती रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी दूर केली. अर्थात मी रेल्वेचे तेव्हाही आभार मानले, आजही आभार मानेन, त्यांनी चांगलं सहकार्य दिलं. पण या अनुभवावरून मला असं वाटतं की आपल्या कुटुंबातील महिला सदस्यांची नावं टाकून द्यावी. तुम्ही नाव टाकलं आणि त्या दिवशी ती विधवा नाही आहे, त्या दिवशी ती घटस्फोट नाही आहे, तर त्या पेन्शनच्या प्रस्तावात आपल्याला नाव घालायचं काही कारण नाही, ते ऑफिसने वगळून टाकावं. तेवढं ऑफिसला तो विवेक आहेच की काय, तर त्याप्रमाणे त्यांनी सगळ्यांनी करावं असं मला वाटतं. हा मोठा छान निर्णय सरकारने घेतला आहे, खुलासा पण सरकारने केलेला आहे आणि अत्यंत याबद्दल मी सरकारचा पण, महाराष्ट्र सरकारचा ऋणी आहे. तर सर्व कर्मचारी मित्रांना, अधिकारी वर्गाला माझी विनंती आहे की याचा जरा काळजीपूर्वक अभ्यास करून ती प्रकरणं मार्गी कशी लागतील हे बघावं. मी बऱ्याच वेळा सांगतो की आपल्याला झारीतलं शुक्राचार्य बनायचं नाही आहे. ती व्यक्ती जर क्लेमरंट असेल आणि जेन्युइन क्लेम असेल तर आपण तो द्यायला हायगई करायचीच नाही. हा कोणी बनावटगिरी करत असेल ते प्रकरण तुम्ही नाकारा, त्याच्याबद्दल काहीच नाही. कारण या सगळ्या ह्याच्यात ही माणसं असतात, ही माणसं निरनिराळ्या प्रकारे गैरफायदाही घेण्याचा प्रयत्न सरकारी योजना ते घेत असतात. अशी लोकं आपल्याला भेटतील, पण तो योग्य वेळी आपल्याला योग्य ठिकाणी निर्णय घेऊन त्यांचा आपल्याला तो नामंजुरी करता येतं, पण ज्यांचं मंजूर करायचं आहे त्यांचं मात्र आपल्याला मंजूर करण्याकरता हे शासन परिपत्रक फार उपयोगी ठरेल. आपण थांबूया. धन्यवाद.